नमस्कार मित्रांनो, आज आपण वेळअमावस्या असल्यामुळं आज आपण मंदिर दर्शनासाठी तर जाणार आहोतच, पण त्यासोबतच आपण त्या ठिकाणची साफसफाई करणार आहोत. तर चला मग आपण कॉलनीतील मंदिराला भेट देऊया आणि त्या ठिकाणी पूजाही करायची आपल्याला. तर चला, तर हे पाहू शकता मित्रांनो, आपल्या कॉलनीतलं मंदिर श्री SantRavidas महाराजांचं हे मंदिर आहे. आज वेळ अमावस्या असल्यामुळं आपण ह्या ठिकाणी साफसफाई करत आहोत. मित्रांनो, दरवेळा सणासुदीचं मी ह्या ठिकाणी साफसफाई करत असतो आणि या ठिकाणची साफसफाई झाल्यानंतर मूर्तीपूजा करत असतो. कारण ह्या कॉलनीमध्ये भरपूर जण राहतात, पण सगळे लोक ह्या मंदिराकडे लक्ष देत नाहीत. काही मोजके आहेत तेच फक्त इथं ह्या मंदिराला श्रद्धेने जपतात. मित्रांनो, मंदिर परिसर स्वच्छ करण्यासाठी एका दुसऱ्याचं काम नाही, तर सगळ्या कॉलनीतील लोकांनी मिळून हे ठिकाण, ह्या ठिकाणची श्रद्धा जपणं काम असतं. पण काही लोकांना त्यात रस नाही, पण जे लोक श्रद्धेने इथं भक्तीने इथं साफसफाई करतात त्यातले भरपूर जण आहेत. काही जण आहेत की ते माझ्यासारखंच ह्या ठिकाणी मंदिरातील परिसर स्वच्छ करतात आणि देवाची पूजा हे नित्यनियमानं त्यांच्या वेळेनुसार करतात. तर मित्रांनो, तसं तर सगळ्यांनीच कॉलनीतल्या लोकांनी ह्या ठिकाणी मंदिराला साफसफाई करण्यापासून त्या ठिकाणचं सगळं धार्मिक स्थळ चांगलं ठेवण्याचं काम सगळ्यांचं आहे. पण आता हे गोष्टी कळणाऱ्याला कळतात, पण बाकीच्यांना काय सांगावं. तर त्यासाठी आता दुसऱ्यांना न दोष देता मी स्वतःहूनच ह्या गोष्टीची तत्परतेनं काळजी घेत असतो, कारण दुसऱ्याला सांगण्यापेक्षा सुरुवात आपणच केलेली बरी. त्यामुळं मी दर सणानिमित्त ह्या ठिकाणी साफसफाई करून मंदिराची पूजा हे जे काही असेल ते सगळं व्यवस्थित करत असतो. तर दरवेळा मी मारुती मंदिराला शेंदूर लावून त्या ठिकाणी पूजा करत असतो.
तर मित्रांनो, आता आपली सगळी साफसफाई झालेली आहे, तर आपण श्री गणेश महाराजांची पूजा करूया. पाहू शकता तुम्ही, एक छोटीशी पूजा माझ्या परीने जशी घडत आहे तशी मी करत आहे. श्री गणेश महाराजांची पूजा झाल्यानंतर आपण आता मारुतीरायांची पूजा करणार आहोत मित्रांनो. तर सुरुवातीला मी मारुती महाराजांना पाण्यानं पूर्ण धुवून घेत आहे. व्यवस्थित धुतल्यानंतर शेंदूर लावून व्यवस्थित त्यांची पूजा व्यवस्थित करून घेतो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सुंदर अशी आपण पूजा केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मारुती महाराजांना एकदम व्यवस्थित शेंदूर लावलेला आहे. आणि हे श्री गणेश मंदिर या ठिकाणची ही पूजा आपली झालेली आहे.
थाळीचं ताट दाखव. थाळीचं ताट दाखव. जमा.
तर मित्रांनो, या अशा पद्धतीनं मी पूजा करून आपली झालेली आहे. आणि आता रविदास मंदिरमध्ये रविदास महाराजांच्या ठिकाणी आपण जात आहोत. या ठिकाणची पूजा करून घेऊया.
पहिल्यांदा आपण पुष्पांजली अर्पण करून दिवा आणि अगरबत्ती लावून व्यवस्थित पूजा करून घेऊया. साफसफाई तर मगाच केलेली होती मी. तर अशा पद्धतीने हे पूजा मी करून घेतलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने मी मंदिराची पूजा व्यवस्थित करून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असलात तर सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असेच डेली व्लॉग पाहायला मिळतील.
SantRavidas नगर, Ambajogai. अमावस्येचा भक्तिमय दिवस. आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत पवित्र, प्रेरणादायी आणि समाधान देणारा ठरला. SantRavidas नगर, Ambajogai येथील मंदिर परिसरात साफसफाई करून आम्ही एक सामाजिक आणि धार्मिक जबाबदारी पार पाडली. मंदिर हे केवळ पूजेचे स्थान नसून स्वच्छता, संस्कार आणि एकतेचे प्रतीक आहे. स्वच्छता हीच सेवा या भावनेतून आम्ही मंदिर परिसर स्वच्छ केला.